नमस्कार. आपल्या नांदगाव मतदारसंघाचे भावी आमदार व आपले देवदूत समीर भाऊ भुजबळ यांच्यातर्फे सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण समीर भाऊ यांच्या प्रचार सभेनिमित्त येथे उपस्थित आहोत. मतदान जरी वीस तारखेला असले तरी निकाल तेवीस तारखेला आहे आणि समीर भाऊ आजच आपल्यामध्ये फिक्स आमदार झालेले आहेत. हे आपल्या उपस्थितीतून, प्रेमातून दिसून येत आहे. आणि समोर समीर भाऊ यांचे नऊ नंबरचे बटन आहे आणि निशाणी आहे शिट्टी शिट्टी. या चिन्हासमोरील बटन दाबून सत्ताधारी विरोधकांची शिट्टी आपल्याला वाजवायची आहे आणि दहशतीचे राजकारण आपल्याला आता सुंदर अशा नांदगाव मतदारसंघातून कायमस्वरूपी काढून टाकायचे आहे आणि दादागिरी दडपशाही इथून पुढे खपवून घ्यायची नाही. आपल्या हक्काचा माणूस आपल्या हक्कासाठी फक्त समीर भाऊ भुजबळच आहे आणि नक्कीच भयमुक्त नांदगाव करून दाखवतील असा मी शब्द देते. आपले प्रेम आणि ताकद अशीच भाऊ मागे असू द्या. विरोधक कितीही असले तरी पण भाऊच निवडून येणार आणि गुलाल फक्त हा भाऊंचाच राहणार आणि दहशतमुक्त नांदगाव फक्त भाऊच आणि भाऊच करून दाखव दाखव. आणि नांदगाव तालुक्याला हा जो सडलेला कांदा लागलेला आहे, म्हणजे आमदार सुहास अण्णा कांदे, हा कांदा, सडलेला कांदा आपल्याला नांदगाव तालुक्याला बाहेरच फेकून दाखवायचा आहे आणि तो कांदा आपण बाहेरच फेकून दाखवणार. हे काम फक्त आणि फक्त समीर भाऊच करू शकताय, बाकी कोणीच करू शकत नाही. भयमुक्त नांदगाव करणार तर फक्त आणि फक्त समीर भाऊच करणार. आणि आता मी विरोधक शेवटचं वाक्य बोलते. तुम भी देख लो आंखों से, हम भी लीड से आएंगे लाखों से. एवढं बोलून मी माझा शब्द संपवते. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.